Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आज सेवानिवृत्ती होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षापासून महापालिकेने सोपवलेले कामे व जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडत उत्तम कामकाज केलं आहे. यासारख्या अधिकारी कर्मचाऱ्यामुळे महापालिकेस ई गव्हर्नन्स, राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता स्पर्धा अशा विविध क्षेत्रात प्रथम क्रमांकाचे पुरस्कार मिळत आहेत, असं प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांनी यावेळी केलं आणि सेवानिवृत्ती वृत्ताप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांनी पुढील वाटचालीला शुभेच्छाही यावेळी दिल्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनातील मधुकर पवळे सभागृह येथे हे मार्च 2025 अखेर नियमित नियमानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या 21 आणि स्वेच्छा निवृत्ती घेणाऱ्या 6 अशा एकूण 27 कर्मचाऱ्यांचा आज अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्यावेळी ते मार्गदर्शनपर ते बोलत होते. या कार्यक्रमास मुख्य माहिती व तंत्रज्ञान अधिकारी निळकंठ पोमन, यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र वाबळे, उपआयुक्त मनोज लोणकर, मुख्य कामगार कल्याण अधिकारी प्रमोद जगताप, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, लेखाधिकारी चारुशिला जोशी तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे नातेवाईक, विविध विभागातील कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्ती होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सह शहर अभियंता बाबासाहेब गलबले, अधिकारी अभियंता अनुश्री कुंभार, ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेघा खरात, मुख्याध्यापक महिपती पाटील, मुख्य लिपिक Manoj Kumar Khopde, sister incharge Anjali Apte, BCG technician Bhaskar Dhore, operator Ashok Chavan, Balasaheb Malusare, उपशिक्षक विजया सोनटक्के, पौर्णिमा देवरे, रसिका देव, वीजतंत्र देवीदास महाजन, रखवालदार वसंत चिमटे, वार्डबॉय किशोर राजमाने, तुकाराम लांडगे, शिपाई कृष्णा पाटील, मजूर आसफा खा पठाण, राजू काळभोर, माळी सुनील गाठे, सफाई कामगार नंदा गंगावणे आदींचा या कार्यक्रमामध्ये समावेश होता.
तर सेवानिवृत्ती घेणाऱ्या कर्मचाऱ्यामध्ये माहिती व तंत्रज्ञान अधिकारी आणि अनिता कोटलवार, सहाय्यक उद्यान निरीक्षक संदीप गायकवाड, उपशिक्षक अंजली देवडकर, मुकादम कैलास कांबळे, अशोक सोनटक्के, सफाई सेवक गोपाळ सूर्यवंशी यांचाही समावेश होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमोद जगताप यांनी केलं, तर सूत्रसंचलन आणि आभार प्रफुल्ल पुराणिक यांनी, अशी माहिती आमचे पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.